हॅलो, देख रू, दाखव दाखव. कोणी आणलं मग? रुईसाठी खेळवणे आणले आहे. कोणी आणले बाळा? आईने.
बालासाठी.
कोणासाठी?
बालासाठी.
बाळासाठी नाही, तुझ्याचसाठी आणलं ग.
नाही, बालासाठी.
मग तू देऊन देशील का?
हा.
कोणी आणलं?
बालासाठी.
बाळा काकूनी आणलं. कोणी आणलं मा? हा, रुईसाठी खेळवणे आणले आहेत. रुईला म्हटलं आहे की मी बाळासाठी आणलेला आहे म्हणून रुई बाळासाठी म्हणत आहे. माझ्या काकूनी आणला आहे रुईसाठी. आत्ताच आले आहे पंचमुखी हनुमान, जामसावली आणि आदासाला गेल्या होत्या स्वप्नील आणि काकू, आत्ताच आलेल्या आहेत. हा रू लस्सी पित आहे पप्पा, बघ. घे लवकर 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 घे घे. चला आता उन्हात आले आहे, थंडीमधून लस्सी चालू आहे, लस्सीचा प्रोग्राम.
मा मा तुला पाहिजे.
चला लस्सी बनवली आहे आता. रू तुला पाहिजे का? क्रीम पाहिलं का पहिले खाऊन टाकून घेतलं तर.
तेच तर म्हटलं याले स्वप्नील.
माझ्या पाट्या.
चला आता याच्यात आमचे व्हिप क्रीम टाकलेला आहे लस्सीमध्ये. हा रुही कशी आजोबासोबत मोबाईल पाहत आहे. आता वाजत आहे 7 रात्रीचे. आम्ही वर टेरेसवर बसलेलो आहो. रुही पण बसली आहे तिच्या आजोबासोबत. लवकर घे. चला मेकअप करून देते बाईचा. माझी बाई हळदीच्या कार्यक्रमाला जात आहे मम्मी पप्पा सोबत.
मम्मी बाबा बाबा.
हा आहे ना, हळदीच्या कार्यक्रमाला जात आहे ना तू?
आई मध्ये टांगून.
हा चला लवकर लवकर तयारी करा.
आई मध्ये टांगून गेला.
नदीत आंघोळ करायला जाते आता, रात्रीचा वेळ आहे ना बाळा.
आई पाहिजे.
हो आपण मग नंतर जाऊ नदीत आंघोळ करायला. सकाळी सकाळी असते, आता रात्रीच्या वेळेस नसते.
नाही ना.
के लवकर टीका लाव.
आई पाहिजे.
अरे आता नदीत आंघोळ या वेळेस नसते बाळा.
आई पाहिजे ना.
कधी
आता.
तू अशी अशी हो, अशी हो, मी तुझे फोटो काढते मग माझ्या बाईची. इकडे आमची रुई आता हळदीच्या कार्यक्रमाला जात आहे. आता वाजले 8. लवकर या लवकर. आजची खूप घाई झाली आमच्या रुईला बघा.
हा.
चला बघा, बघ बघ बघ. चला किती घाई झाली आहे जायची. थांब ना रू, डॅडा मम्मी येते ना,
दादा मम्मी नाही येत.
येते ना. तुलाच घाई झाली का जायची?
आई आई तू येते?
मी नाही येत.
तू येणं काय नाव असणार?
नाही ना बाळा, मी नाही येत आहे ना.
आई काय नाही वाटणार.
मी काही नाही होत तर मी कशी येईन? तू गाडीवर कशी बसू तुझ्या? डॅडा मम्मी, मी कशी बसणार तुझ्या गाडीवर मग?
अहो तुटते गाडी.
हो गाडी तुटून जाईन मी बसली तर.
ऑटो नाही हो.
मी नाही येऊ का मग?
नाही.
जा तू. हा
मी लोकल येतो झोप.
हो लवकर येशील ना?
हा मी गाणं लावतो.
लवकर येशील ना?
हो मी
चला, आता जात आहे हळदीच्या प्रोग्रामला रुई, प्रंजू आणि स्वप्नील. चल रुई, लवकर येशील.
हा, अशी कर, अशी अशी कर, अशी. हा.
Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. फ्रेंड्स, आताच रात्रीचे 8:30 वाजलेले आहेत. रुही, प्रांजू आणि स्वप्नील, स्वप्नीलच्या मित्राच्या भावाची हळद आहे, तिथे गेलेले आहेत दोघे पण, तिघे पण. मी आणि स्वप्नीलचे वडील घरी आहे, रुहीचे आजोबा. चला, आता आम्ही दोघे पण जेवण करतो. आज माझी काकू गेलेली आहे. काकू आल्या होत्या माझ्यासोबत 4-5 दिवस अमरावतीवरून. काकू आज गेलेले आहेत अमरावतीलाच. चला, आता आम्ही जेवणाचं वगैरे पण 2-3 दिवस बरं नसल्यामुळं मी व्हिडिओ काही बनवला नाही, व्हिडिओ टाकलाच नाही फ्रेंड्स. आज स्वप्नील माझ्या काकूला घेऊन आदासा, बेलोरा, पंचमुखी हनुमानजी आणि जामसावलीला गेला होता. सकाळीच दर्शनाकरता घेऊन गेला होता. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye, good night.